अ, नमस्कार ऋषिकेश सर.
नमस्कार मॅडम.
सर, मी Constroman waterproofing chemical कंपनीमधून निखत आहे आणि मी आज तुमचं माझ्या पूर्ण फॅमिलीकडून अ, तुमचं स्वागत करते Constroman परिवाराकडून.
हा मॅडम.
आज आमच्यासाठी Yes, नेहमीचे आणि नेहमी अ, आणि आजसाठी एक स्पेशल गेस्ट म्हणून आज आपल्याला माझ्या ऑडियन्सला सांगू इच्छिते, ऋषिकेश तुकाराम हंबर्डे देशमुख लाभलेले आहेत, अ, जे आज आपल्यासोबत construction चा आणि कॉन्स्ट्रोमॅनचा दोन्हींचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहात.
Thank you, thank you madam. हा हा <laughs> चालेल.
अ, सर, कसं वाटतंय आज तुम्हाला कॉन्स्ट्रोमॅनच्या या प्लॅटफॉर्मवरती येऊन?
हा मॅडम, खूप छान मॅडम. प्रोडक्ट खूप आपला चांगला आहे आणि मेन म्हणजे प्रोडक्ट आपला खूप म्हणजे लाभदायी आहे आपल्यासाठी आणि या फील्डमध्ये बऱ्यापैकी आपल्या प्रोडक्टने आम्हाला खूप मदत केलेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे slab च्या लिकेजेससाठी किंवा मग जे मॉडर्न प्रॉब्लेम होते आमच्यासाठी ते बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेले आहेत आमचे.
हम्म, हम्म, हम्म. अगदी अगदी.
Constroman आलं तेव्हापासून बऱ्यापैकी आमचे अं, जे चॅलेंजेस आहेत ते कमी झाले.
ओके. आणि आज हा वेगळा बोलण्यासाठीचाही प्लॅटफॉर्म मिळाला नाही का?
हा मॅडम, हा हा.
ओके. अ, मी माझ्या ऑडियन्सला सांगू इच्छिते, अ, ऋषिकेश सरांचं कॉलेज झालेलं आहे अ, ग्रामीण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग विष्णुपुरी येथून आणि मागील नऊ वर्षांपासून ते construction फील्डमध्ये काम करतायत.
हो. हा मॅडम.
आणि सर, याबद्दल तुम्ही कसं सांगाल, हा नऊ वर्षांची जर्नी कशी होती तुमची आणि यामध्ये कोणते मोठे प्रोजेक्ट केले तुम्ही आतापर्यंत?
हा मॅडम. हा, मॅडम, सर्वात आधी मी कॉलेजमध्ये आमचे एज्युकेशन झाल्याच्या नंतर आधी अ, जुन्या म्हणजे construction कंपनीमध्ये Nanded मध्ये होते आपल्या, त्यांच्यासोबत काम केलं मॅडम आणि एक्सपिरियन्स घेतला प्लॅनिंगचा, ड्राफ्टिंगचा, सर्वेइंगचा, प्लस साईट साईट नॉलेज, सगळ्या काही गोष्टीचा आपण त्यांचा अनुभव घेतला, त्यांच्यासोबत काम केलं.
हम्म, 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 हम्म.
मग नंतर आपण या फील्डमध्ये आलो प्रॉपरली स्वतःच्या ह्याच्यावर, मग आपले कामं सुरू केले मॅडम.
हा.
आणि या नऊ वर्षाच्या जर्नीमध्ये बऱ्यापैकी चॅलेंजेस होते मॅडम, कारण कॉम्पिटिशनचा जमाना आहे, त्यामुळं खूप काही कॉम्पिटिशन होते समोर. अं, स्वतःचा नवीन काहीतरी उद्योग सुरू करायचा म्हणजे खूप सारे चॅलेंजेस असतात मॅडम लाईफमध्ये. आणि थोडंफार स्ट्रगल करून, जास्त नाहीये, लोक सांगतात खूप की मग इतकं स्ट्रगल केलं तितकं नाही, पण जर आपण आपली कॅपॅसिटी असेल तर आपण कमी स्ट्रगलमध्ये पण खूप काही गोष्टी करू शकतो.
हम्म,
त्या नऊ वर्षामध्ये बऱ्यापैकी स्ट्रगल होतं, पण आपण आपल्या थोडंसं म्हणजे बॅकग्राऊंड मुळे किंवा मग बाकीच्या गोष्टींमुळे आपल्याला प्रोजेक्ट मिळाले आणि थोडंफार नॉलेज आपल्याला होतच.
हम्म, हम्म.
आणि सिनियर लोकांनी पण खूप काही मदत केली मॅडम याच्यामध्ये. आमचे इंजिनियर्स आहेत जे सिनियर आमचे खूप मदत करतात आम्हाला, म्हणजे ज्युनियर लोकांना.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे बऱ्यापैकी सुरुवातीला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट म्हणलं तर मॅडम सरस्वती कॉम्प्लेक्स आहे, जो माझा ऑफिस आहे आता त्या building मध्ये.
हा हा.
ती कमर्शियल building आहे मॅडम.
ओके.
हा, विष्णुपुरी येथे आहे.
हं, हं.
तर त्यामध्ये जिमच आहे, तिथं पण खूप चॅलेंजेस होते मॅडम, कारण तीन हजार एकशे पन्नास स्क्वेअर फीटचा तो बिल्डअप एरिया आहे त्याचा, ग्राउंड फ्लोअर फर्स्ट आणि सेकंड तोही.
हं. हां, हां. ओके.
आणि जेव्हा आपलं Constroman निघालं तेव्हा म्हणजे त्याच्या आधी ह्याचं झाले होतं बऱ्यापैकी, या काम बऱ्यापैकी झालं होतं, पण लास्ट slab जेव्हा थर्ड फ्लोअरचा जेव्हा slab टाकला तेव्हा आपलं Constroman इथं यूज केलेलं होतं.
हं, हं. हं, हं. ओके. म्हणजे सातत्य ठेवलं तर तुम्हाला यश मिळतं, नाही का?
तेव्हा मग बऱ्यापैकी आमचं, हा ना मॅडम, काही विषय नाही, कारण आपलं रूट्स क्लिअर असतील तर बऱ्यापैकी आपल्याला यश मिळून जाते मॅडम. या प्रोजेक्टवरती आणखी बऱ्यापैकी प्रोजेक्ट मिळाले.
अगदी.
धनंजय पावडे सरांचा बंगलो झाला Nanded ला छत्रपती चौकामध्ये.
हं, हं. हां.
परत त्याच्यानंतर पावडेवाडीमध्ये बऱ्यापैकी प्रोजेक्ट झाले मॅडम कमर्शियलचे.
हं, हं.
आणि नवीन आता विष्णुपुरीमध्ये एक चालू आहे, तिथं लास्ट आपला slab झालेला आहे भोसले कॉम्प्लेक्स म्हणून, निलेश भोसले सरांचा ही प्रोजेक्ट चालू होता.
ओके. हं, हं. हं, हं. हो, हो.
त्यांना पहिले सांगितलं होतं आपण की CONSTROMAN वापरा, पण कसं असते आपला प्रोजेक्ट प्रोडक्ट नवीन असल्यामुळे थोडंसं त्यांना वाटू लागलं. पण एक दोन ठिकाणचे माझे slab बघितल्याच्या नंतर त्याची क्वालिटी बघितल्यानंतर त्यांनी स्वतःच मला म्हणले की सर आपण या ठिकाणी आता CONSTROMAN वापरू.
हं. अगदीच.
त्यामुळे त्यांनी इथं पण CONSTROMAN वापरलं. आणि पावडेवाडीची वैष्णवी बंगलो आहे मॅडम, तिथं पूर्ण CONSTROMAN फुटिंग पासून ते पूर्ण दोन slab पूर्ण CONSTROMAN मध्ये झालेलं आहे.
हां, हां. हं. ओके.
आणि या दोन तीन प्रोजेक्ट मोठे मोठे प्रोजेक्ट असल्यामुळं आणखी खूप बऱ्यापैकी छोटे मोठे प्रोजेक्ट खूप आहेत मॅडम, पण एक हायलाइटेड प्रोजेक्ट म्हणलं तर जे सगळ्यांच्या याच्यामध्ये आहेत ते आपले हे प्रोजेक्ट आहेत.
हां. अगदी. अ, ऋषिकेश सर, जसं आता आपण नऊ वर्षाच्या या जर्नीमधले तुमचे चढ उतार वगैरे सगळे बघितले, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला चॅलेंज असेल तो म्हणजे वॉटरप्रूफिंगचा, करेक्ट?
हा मॅडम, माझ्याच नाही कुणाच्याही engineer असेल
नेमके काय चॅलेंजेस असायचे सर? हं.
याच्यामध्ये मॅडम मॅक्झिमम जे चॅलेंजेस आहेत आपले ते waterproofing आहेत मॅडम.
हां.
कारण आपण slab टाकला, slab टाकल्याच्या नंतर प्रॉपर एक कसा असते वॉटर cement रेशो असते मॅडम, सगळ्यात इम्पॉर्टंट असते वॉटर cement रेशो, त्याचा आपण खूप प्रॉब्लेम होत होता.
हं. हं, हं. हं.
नंतर मग हे cement ने ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी टाकून सुपरमध्ये किंवा मग ते concrete मास्टर, concrete प्लस असे cement काढून थोडंसं ते वॉटर cement रेशोचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला.
हां.
पण ते तेवढं होऊन सुद्धा मॅडम आमचा लिकेजेसचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नव्हता झाला.
बरं.
लिकेजेसचे चॅलेंजेस कंटिन्यू होतेच.
हं, हं.
मार्केटमध्ये बऱ्यापैकी chemical होते, पण आता ते तेवढे हे नव्हते, म्हणजे ते त्यांचं व्यवस्थित नव्हतं काम वगैरे.
रिझल्ट आणि इफेक्ट तेवढा मिळत नव्हता तुम्हाला.
हा, रिझल्ट तर भेटत नव्हता, कारण cement स्लरी एका साईडला राहायची, या सगळ्या गोष्टी होत होत्या बाकीच्या प्रोडक्ट सोबत.
हं. बरं.
कन्स्ट्रोमनने जेव्हापासून आम्ही वापरलं तेव्हापासून हे वॉटर cement रेशोचा सगळ्यात मोठा जो engineer साठी, आपल्या मशिनरीवाल्यांसाठी, आणखी गुत्तेदारांसाठी जे प्रॉब्लेम होता वॉटर cement रेशोचा ते पूर्णपणे सॉल्व्ह झाला.
हं. हं.
आता किती जरी material म्हणजे आपल्या हिशोबाने जरी टाकलं तरी ते एकदम प्रॉपरली ते एका फॉर्मेशन मध्ये येऊन जात आहे.
हं, हं, हं. अगदी.
त्यामुळे ते एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता मॅडम आमच्यासाठी, तो सॉल्व्ह झालेला आहे कस्टमरमुळे.
अ, ऋषिकेश सर, ज्यावेळेला आपण waterproofing चे एवढे मोठे चॅलेंज बघतो, त्यामधून त्याचा परिणाम सुद्धा काही ना काहीतरी होत असेल. मग अ, तुमच्या अ, या पूर्ण जर्नीमध्ये कसा परिणाम झाला हे waterproofing चॅलेंज ज्यावेळेला तुम्हाला सॉल्व्ह होत नव्हते तेव्हा? म्हणजे मानसिक परिणाम असतील, आर्थिक असतील किंवा रेप्युटेशनबद्दल?
हा ना मॅडम, आ, मानसिक परिणाम म्हणजे मॅडम थोडंसं वाटत होतं की बाबा आपण याच्यामध्ये या गोष्टीमध्ये थोडंसं कमी राहिलो किंवा मग या गोष्टीमध्ये काय नवीन आणखी चॅलेंजेस येतील, थोडंसं भीती वाटत होती.
हं.
मॅक्झिमम प्रॉब्लेम मॅडम slab मध्ये आम्हाला संकन slab जे असतात ना टॉयलेट बाथरूमचे,
हां, हां, हां.
तिथं मॅक्झिमम या सगळ्या गोष्टी आम्हाला फेस करावं लागत होत्या.
बरं.
म्हणजे मग आमचं आता आम्ही जर ते चॅलेंजेस कंप्लीट करू शकलो नाही, कस्टमरचा आपल्यावर थोडासा म्हणजे एक भरोसा असते ना, ते थोडंसं त्यांना वाटत होतं की बाबा जमणार नाही किंवा मग इतकं भारीचं cement वापरलं आपण, इकडं भारी लिक्विड वापरलं, पण हे असं का झालं, मग engineer लाच कळत नसेल का किंवा गुत्तेदार बरोबर नसेल का.
हं. हो. हं.
म्हणजे हे engineer साठीच नाही सगळ्यांसाठीच हे एक हे होतं मॅडम, चॅलेंज होतो भरपूर.
प्रॉब्लेम्स. अगदी, अगदी सर.
ते आता सॉल्व्ह झालेलं आहे बऱ्यापैकी, ninety nine point nine percent जे आहे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आता मायनस जे वन पर्सेंट जे आहे तो प्रॉब्लेम मॅडम मग आता रेतीमध्ये जेव्हा माती येते किंवा मग याच्यामुळे ते थोडंफार ते प्रॉब्लेम तर फेस material मुळे करावं लागणार आहे, बाकी कुठलाही प्रॉब्लेम नाहीये मॅडम त्याच्यामध्ये.
हं, हं. अगदी असतं सर. मॅनमेड मिस्टेक्स असतात. हो. मॅनमेड मिस्टेक्स असतात, तुम्हाला material प्रॉब्लेम्स असतो.
हा, छोटे छोटे स्लरीमध्ये थोडेसे आपले.
कोणत्या गोष्टी कधी प्रॉब्लेम क्रिएट करतील सांगताही येणार नाहीत.
हा
असे खूप रिझन्स आहेत तसं म्हणायला गेलं तर. पण त्यामध्ये CONSTROMAN तुम्हाला एक अ, खूप मोठा हेल्पिंग हँड ठरला खरं म्हणजे.
हा मॅडम, म्हणजे कस्टमर फुल मतलब क्लायंटचं सॅटिस्फिकेशन झालं मॅडम. मेन म्हणजे प्रोडक्ट वापरून का पहिल्यांदा वाटत होतं की बाबा थोडंसं ऍज कम्पेअर टू लिक्विडच्या याच्यामध्ये थोडं प्राइस आपली थोडी जास्त आहे असं क्लायंटला वाटत होतं. पण जेव्हा त्यांना वापर वापरायच्या नंतर जेव्हा रिझल्ट मिळाला मॅडम, तेव्हा स्वतः क्लायंट म्हणला की बाबा पैसे फिटले आपले सगळे.
हां, हां. <chuckles> ओके. म्हणजे
मेन म्हणजे आपले जे slab झाल्याच्या नंतर जे आपले क्रॅक्स येत होते ते मॅडम cement चे, एअर बबल्स होते, ते त्याचाही प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेला आहे.
हां, हेअर क्रॅक असतात. हं.
म्हणजे मोठे मोठे क्रॅक्स नाही पडत आहेत, पडले तरी छोटे वगैरे पडतात, म्हणजे असं नॉर्मल.
हं, हं. हं, हं.
हम्म आणि material ते एकदम असं.
म्हणजे ज्यांना टेक्निकल नॉलेज नाही.
हम्म, हम्म.
बोला, बोला.
हा मॅडम बोला ना, बोला. टेक्निकल नॉलेजचं मॅडम सांगायचं म्हणजे आता तेवढं तर गुत्तेदारांना वगैरे नॉलेज नसतेच टेक्निकल.
हां. नसतं. हां. हं.
हा, ते मग आपल्याला माहिती आहे, तर मग आपण सगळ्यांना रेकमेंड करू शकतो, कोणाला इथं वापरायसाठी सांगू शकतो हे सगळे प्रोडक्ट, कोणत्या प्रोडक्टने काय रिझल्ट आला. आतापर्यंत आमच्या नऊ वर्षामध्ये आम्ही सगळे प्रोडक्ट जवळपास वापरून बसलेलो मॅडम.
हं.
जेवढा रिझल्ट आम्हाला कॉन्स्ट्रोमननी दिला तेवढा म्हणजे कुठल्याही प्रोडक्टमध्ये नव्हता.
नव्हता. मग तेच मला म्हणायचंय की टेक्निकल नॉलेज नसणारा व्यक्ती सुद्धा समाधानकारकरित्या CONSTROMAN अगदी विश्वास ठेवून वापरू शकतो.
आता आता बऱ्यापैकी मॅडम जेव्हा CONSTROMAN आपल्या इथं Nanded ला लॉन्च केलं
अगदी. हं, हं.
तेव्हा क्लायंट सुद्धा म्हणजे आता नवीन नवीन प्रोडक्ट आहे, कसा विश्वास ठेवावा, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला फेस करावं लागल्या पहिल्यांदा. पण आता मॅडम क्लायंट तर वापरतच आहेत आणि आमचे जे विथ material जे आम्ही ट्रंक अँड की प्रोजेक्ट घेतो ते engineer स्वतः वापरायलेत मॅडम.
बरोबर. हं.
मेन म्हणजे इंजिनियर्स वापरणं इम्पॉर्टंट आहे. क्लायंट तर आम्ही सांगितल्यावर वापरलेच, पण आमच्या साईटवरती आमचे इंजिनियर्स आपले ऍक्टिव्ह झालेले, तुम्हाला ग्रुपमध्ये कळत असेल मॅडम रोज इंजिनियर्स किती वापरायले.
हो, हो. नक्की. खूप खूप चांगला प्रतिसाद होतो Nanded मधून.
हा, आणि ग्रुपवरती आम्ही क्लायंटचे हा मॅडम, बऱ्यापैकी आता म्हणजे सुशील पातावर भाऊ असतील, त्यांचे कॉन्टॅक्ट चांगले आहेत. मेन म्हणजे बाकी सगळं तर ठीक आहे मॅडम, प्रोडक्ट पण आपला खूप छान आहे, त्याचे फायदे पण खूप छान आहेत.
हो.
आणि आपले जे हे वेंडर आहेत सुशील भाऊ, त्यांचे म्हणजे सगळ्यांसोबत प्रतिक्रिया खूप चांगली आहे, त्यामुळे बऱ्यापैकी त्याच्यामुळेही आपल्याला बऱ्यापैकी फायदा होतोय मॅडम त्या.
Yes sir. Nanded मधला आमचा प्रतिसाद, आम्हाला मिळालेला जो प्रतिसाद होता तो खरंच अमेझिंग आहे आणि स्पेशली इंजिनियर्सकडून मिळणारा प्रतिसाद आणि त्यांना मिळणाऱ्या त्या सगळ्या गोष्टी. अ, तुम्हाला ही एक गोष्ट जाणवली असेल, CONSTROMAN वापरल्यानंतर कॉन्फिडन्स सुद्धा आपला बऱ्यापैकी बिल्डअप होतो, बूस्ट होतो. याला हेल्प झाली सर?
हा मॅडम, बऱ्यापैकी कॉन्फिडन्स म्हणजे प्रोडक्ट जर चांगला असेल तर प्रोडक्ट वापरून जो कॉन्फिडन्स मिळतो तो आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे मॅडम. बाकीचे प्रोडक्ट आम्ही सांगतो किंवा मग आम्ही सजेस्ट करतो, त्यानंतर तो रिझल्ट नाही भेटत आम्हाला.
अ, ऋषिकेश सर, जसं की CONSTROMAN आणि इतर इतर उत्पादनांवरती आपण I S I mark पाहतो, cement असेल, steel असेल, इव्हन कोणतेही valuable products, I S I मार्कला जे काही अ, एक महत्व आहे, ॲज अन engineer तुमचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, काय विश्वास निर्माण होतो sir I S I mark?
Madam, I S I mark बद्दल सांगायचं असेल तर मग तो आपल्या भारतातील सगळ्यात मोठी टेस्टिंग लॅब आहे, जिथून आपले कुठलेही भारतातील जे तयार होतील ते प्रोडक्ट त्याच्यावरती तो स्टॅम्प बसतो. भारताचा गव्हर्नमेंटचा तो एक लॅब असल्यामुळे एक कॉन्फिडन्स वाढतोच मॅडम I S I मार्कचा stamp बघितल्यानंतर.
अगदी.
प्रत्येक प्रोडक्टवरती आहे, पण आपला प्रोडक्ट खूप चांगला असल्यामुळं I S I mark सुद्धा मतलब आपल्या प्रोडक्टवरती आहेच आणि आपला प्रोडक्ट पण खूप चांगला आहे, त्यामुळं तो कॉन्फिडन्स एक वेगळ्या लेवलला असतो मॅडम.
हं. अगदी बरोबर सर.
असे बऱ्याचपैकी प्रोडक्ट आहेत ज्याच्यावर I S I mark नसतात किंवा मग त्या सगळ्या गोष्टी असतात. मग I S I mark बघितल्यावर थोडासा कॉन्फिडन्स आणि एक थोडासा भरोसा म्हणजे आणखी वाढतो मॅडम आपल्या प्रोडक्टवरती. कुठल्याही प्रोडक्टवरती भरोसा थोडासा वाढतोच.
अगदी.
ॲज अन engineer असेल, क्लायंट असेल किंवा कुठलाही educated person, non educated person, सगळ्यांचाच म्हणजे I S I mark बद्दल थोडी एक गॅरंटी असते सगळ्यांना.
व्यवस्थित एक अवेअरनेस असला पाहिजे I S I mark बद्दल. तेच आमची थोडीशी त्याबद्दलच चाललेली होती चर्चा की I S I mark एक तुम्हाला विश्वासार्हता देते आणि त्यासोबतच गव्हर्नमेंटची शुअरिटी सुद्धा देते, नाही का?
हा मॅडम, शुअरिटी असते मॅडम. हा मॅडम, बरोबर आहे.
येस.
कारण गव्हर्नमेंट तो आलेला असतो प्रोडक्ट तो चेक करून, त्यामुळे थोडासा भरोसा वाटतोच ना कुठल्याही प्रोडक्ट बद्दल.
अगदी. नाही, बर- बऱ्याच जणांना याबद्दल अ, एक अवेअरनेस नसतो. स्पेशली जे अनुभव घेऊन कॉन्ट्रॅक्टर्स येतात मार्केटमध्ये, मग त्यांच्यासाठी without any I S I mark chemicals वापरणं सर्रास चालू असतं. तर त्यांच्यासाठी हे एक अवेअरनेस असावं यासाठी आपण प्रयत्न करतोय. अ, ऋषिकेश सर, जसं की तुम्हाला माहिती आहे.
हा ना मॅडम, बरोबर आहे.
हं, बोला.
बरोबर आहे मॅडम, कारण I S I mark वरती बऱ्यापैकी काम केलं तुम्ही, त्याचा फायदा पण आहे ना मॅडम सगळ्यांना. आता ठीक आहे, बाकीचे गुत्तेदार वगैरे कुठलाही प्रोडक्ट वापरत असतील ते पैसे वाचवण्यासाठी किंवा त्याच्यामधून जास्त बेनिफिट मिळण्यासाठी, तर ते वेगळा भाग आहे मॅडम. आता त्यांना म्हणजे असं त्या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे I S I mark बद्दलच्या.
बरोबर. अ, तुम्ही पाहता CONSTROMAN हे क्लोराईड फ्री chemical आहे, ज्याचा फायदा तुम्हाला rust फ्री steel मिळण्यासाठी होतो. अ, त्याचे नेमके काय नुकसान होतात सर?
हा
rust जर लागत असेल आपल्या बांधकामामधील steel ला तर काय नुकसान होतं नेमकं?
हा
तुमची काय स्टडी आहे याबद्दल?
मॅडम, स्ट्रेंथ कमी होते building ची. मेन म्हणजे steel जेव्हा आपलं करोजन होते, rust होते, तेव्हा मग building ची पूर्णपणे स्ट्रेंथला प्रॉब्लेम येतो मॅडम बऱ्यापैकी.
येस.
आणि एकदा जेव्हा आपण कॉलममध्ये, beam मध्ये, slab मध्ये जेव्हा आपण कास्टिंग करतो या material ची, त्यानंतर मग ते मधात steel चं काय होतंय काय नाही ते आपण विचार करत नाही जास्त या गोष्टीचा.
हं, हं.
पाण्यामुळं म्हणा, पावसाच्या पाण्यामुळं किंवा बाकीच्या काही गोष्टींमुळं, जे केमिकल्स असतील ह्याच्यामुळं त्याचे बऱ्यापैकी रस्टिंग होते, मधात करोजन होते steel चं आणि काही प्रॉपर्टीज त्याच्या डॅमेज होतात मॅडम.
अगदी बरोबर.
तर स्ट्रेंथला कमी येते, स्ट्रेंथ पूर्ण building ची स्ट्रेंथ कमी होऊन जाते, पूर्ण स्ट्रक्चरला थोडासा प्रॉब्लेम होतोय मॅडम या सगळ्या गोष्टींचा. म्हणजे आताच नाही, म्हणजे एक दहा पंधरा वर्षाने म्हणा, वीस वर्षाने, पंचवीस वर्षाने ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावं लागतात या फील्डमध्ये.
बरोबर.
त्यामुळे CONSTROMAN जो आपला प्रोडक्ट आहे तो वापरल्याच्या नंतर steel करोजन होत नाहीये मॅडम. बऱ्यापैकी टेस्टिंग केलेली आहेत आपण, engineer मिक्स मध्ये पण आपण तुम्ही दाखवलेले आहेत आमचे आणि आपले बॉटल्स मध्ये पण ते आपले प्रोडक्ट आहेतच.
हो. Yes yes.
त्यामुळे त्याही गोष्टीचं बऱ्यापैकी solution झालेलं आहे आपल्या प्रोडक्टमुळे.
म्हणजे तुम्ही शंभर टक्के रेकमेंड करू शकता CONSTROMAN steel rusting.
शंभर टक्के मॅडम, मी माझ्या वैयक्तिक साईटवरती बी वापरत आहे आणि रेकमेंड तर शंभर टक्के आमचं असतेच मॅडम. आता जेव्हापासून तुमचा प्रोडक्ट आला तेव्हापासून आम्ही बऱ्यापैकी क्लायंटला हे रेकमेंडेशन करतो आणि समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की हा प्रोडक्ट कसा आहे मॅडम, कारण या प्रोडक्टमुळे बऱ्यापैकी आमचा एक फायदा होऊन गेलेला आहे, बऱ्यापैकी एक त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि बऱ्यापैकी चॅलेंजेस पण कमी झालेले आहेत मॅडम आमचे या फील्डमधले कस्टमरमुळे.
Yes yes yes. मिश्रणामधला कोणता फायदा सर झाला तुम्हाला? कोणते बदल लक्षात आले तुम्हाला? concrete.
बदल म्हणजे मॅडम, पहिले जेव्हा आपण cement वगैरे या मिश्रणामध्ये टाकत होतो किंवा वॉटर cement रेशोचा एक मी तुम्हाला मेन जे प्रॉब्लेम असतो तो सांगितला मॅडम, तर त्याच्यामध्ये पहिले जेव्हा आपण दुसरे cement वगैरे वापरून हे करत होतो ते एका साईडला cement स्लरी वाहून जात होती किंवा मग एका साईडला पाणी, एअर बबल्स येणे, तसेच मिश्रण बरोबर न होणे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
हो. हं, हं.
पण आपला प्रोडक्ट जेव्हा आपण टाकतो ते एका बॅगला एक पाउचेस आपला, तर त्याचे फायदा असा झाला मॅडम प्रत्येक गोष्टीमध्ये की cement एकदम प्रॉपरली ऍक्टिव्ह होते आपल्या प्रोडक्टमुळे.
Yes yes sir.
आणि बाकी waterproofing चे आणि steel करोजन न होण्याचे तर प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये ऑलरेडी आहेत मॅडम त्या प्रोडक्टमध्ये. त्यामुळं मेन म्हणजे मिश्रणामधला एकदम प्रॉपर मिश्रण असं एकदम त्याला काय म्हणतात, एकदम साधी आपलं साधं जरी मिश्रण केलं समजा हा तरी ते मशीन केल्यासारखं वाटत आहे.
होमोजिनियस मिश्रण. हं.
म्हणजे क्लायंटला सुद्धा एक थोडासा बघून चांगलं वाटत आहे की बाबा माझ्या घराचं जे काम आहे ते एकदम प्रॉपर चालू आहे, चांगलंच करताय समजा.
अगदी म्हणजे मॅन्युअली मिश्रण केलं तरी त्याला तेवढीच क्वालिटी मिळते जे तुम्ही मिक्सरने करता.
हम्म. हा, मॅनमेडला पण मिक्स करतो आपण. आणि मशीनला तर येतं आर एम सी सारखंच material पडत आहे मॅडम, मशीनचा तर काही विषयच नाही.
हो हो. मशीनमध्ये तेवढ्या गोष्टी मिळतात त्यामुळे
हा, त्यामुळे ते बऱ्यापैकी ते सगळ्या गोष्टी पण हे हे झालेत मॅडम.
Yes yes sir. नेहमी आम्ही आपल्यासारख्या बांधकाम व्यावसायिकांचा नफा आणि पत वाढवणे म्हणजे रेप्युटेशन आणि प्रॉफिट वाढवणं हे उद्दिष्ट समोर ठेवून काम करतोय. या उद्दिष्टाला साजेसं असं तुम्हाला प्रत्येक बेनिफिट होतच असेल ऋषिकेश सर, बरोबर?
शंभर टक्के मॅडम. मेन म्हणजे कसं व्हायलंय की आता याच्यामध्ये रेतीचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी होत आले आणि रेतीचे भाव पण जास्त आहेत मॅडम.
हं, हं. येस.
ऍक्च्युअल मध्ये जे रेशो आहे आपला material टाकण्याचा, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फरक पडला आहे.
मिक्स येस.
आपण रेती वगैरे कमी यूज करू शकतो, मतलब ॲग्रिगेट जास्त यूज करतो आपण, खडीचा वापर जास्त होतो, म्हणजे खडी स्वस्त आहे आणि खडी स्ट्रेंथ पण देते मॅडम, मतलब कोणत्याही गोष्टीसाठी स्ट्रेंथ देते, त्यामुळे बऱ्यापैकी फायदा होतोय मॅडम याच्यामध्ये की कमी खर्चामध्ये बऱ्यापैकी चांगली मजबूत building ग्राहकांसाठी आणि आमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी बऱ्यापैकी आपला प्रोडक्ट काम करतोय.
खडीचा वापर जास्त. येस, येस, अगदी. अगदी बरोबर. हं, हं. Thank you so much Rushikesh sir. एक सोशल मेसेज काय द्याल आपल्यासारख्या बांधकाम व्यावसायिकांसाठी, आपल्या मित्रांसाठी, कॉन्ट्रॅक्टर जे नवीन लोक आपल्या फील्डमध्ये येतील त्यांच्यासाठी तुमचा काय मेसेज असेल सर आजच्या या मीटिंगच्या थ्रू?
मॅडम, मॅसेज तर सर्वांना सांगायचा म्हणजे आपण बऱ्यापैकी या गोष्टींवरती प्रोडक्टवरती बोललो होतो आणि मॅसेज सांगायचं म्हणजे नवीन बांधकाम बांधकाम इंजिनियर्स आणि कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा मग गुत्तेदार असतील, क्लायंट, सगळ्यांनाच एक मॅसेज देऊ शकतो मी की तुमचे मॅक्झिमम प्रॉब्लेम्स जे आहेत ते वॉटर लिकेजेसचे आपल्या या फील्डमध्ये आपल्याला येतील, ते आपल्याला फेस करावं लागतील.
हो. हं, हं,
जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी फेस नाही करायच्या, एक डोळे झाकून म्हणतो आपण एका प्रोडक्टवर आपण भरोसा ठेवू शकतो, तर तो प्रोडक्ट आहे आपला CONSTROMAN.
हं,
तुम्ही या प्रोडक्टचा यूज करा, तुम्हाला बऱ्यापैकी चॅलेंजेस, एक नव्याण्णव टक्के तुमचे चॅलेंजेस कमी होऊन जातील. तर त्यामुळे हा प्रोडक्ट सगळ्यांनी वापरावा ही माझी मतलब वैयक्तिक हे आहे, सगळ्यांसाठी मेसेज आहे madam.
हं. Thank you, thank you so much sir. तुम्ही इतका छान आणि मस्त वेळ दिलात आमच्यासाठी. आमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह होती आजची ही चर्चा, आजची ही मीटिंग आणि I hope ही ऑडियन्ससाठी सुद्धा तेवढीच ग्रेसफुल राहील आणि इम्पॉर्टंट राहील, कारण बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी आपण नाही तर स्वतः ग्राहक ज्या वेळेला पोहोचवतो त्यावेळेला त्या लवकर कॅच होतात, नाही का?
हा madam, Main mouth publication पण इम्पॉर्टंट असते मॅडम ग्राहकांसाठी, मार्केटमध्ये या सगळ्या गोष्टी प्रोडक्टसाठी माउथ पब्लिकेशन पण खूप मतलब त्यांचा यूज जास्त होतो.
Yes yes sir. अगदी. Thank you so much Rushikesh sir, तुम्ही आज अ, खूप अ, वेळ दिलात आम्हाला आमच्या रिक्वेस्टनुसार आणि आम्हाला तेवढा छान वेळ सुद्धा तुमच्यासोबत घालवता आला. Thank you so much sir.
Welcome.
Yes.